हॅलो फ्रेंड्स, मी बालाजी तुमचं एक्झाम गाईडमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही थंबनेल आणि टायटलमध्ये पाहिलंच असेल की हा जॉब अलर्टचा व्हिडिओ आहे आणि महावितरणमध्ये छोटीशी जाहिरात आलेली आहे. तर महावितरणमध्ये जी भरती आहे ती तीन विभागामध्ये आहे. तर आपल्याला एकूण जागा येथे 126 पाहायला भेटलेल्या आहेत. 126 जागांची वॅकन्सी आहे. तीन विभागापैकी तुम्ही कोणत्या पण एका विभागामध्ये फॉर्म भरू शकता. तर पहिला आहे चंद्रपूर विभाग, त्यानंतर दुसरा आहे वरोरा विभाग, तिसरा आहे बल्लारशा विभाग. चंद्रपूर विभागामध्ये इलेक्ट्रिकल ट्रेडच्या 25 जागा आहेत आणि वायरमॅनच्या 16 जागा आहेत आणि कोपाच्या 10 जागा आहेत. टोटल 51 जागा चंद्रपूर विभागामध्ये उपलब्ध आहेत. त्यानंतर वरोरा जो विभाग आहे तिथे इलेक्ट्रिकलच्या 17 जागा आहेत, वायरमॅनच्या 14 आहेत आणि कोपाच्या 6 आहेत, अशा 37 आहेत. त्याचप्रमाणे तिसरा जो विभाग आहे तिथे आपल्याला इलेक्ट्रिकलच्या 20 जागा पाहायला भेटतात, वायरमॅनच्या 10 आणि कोपाच्या 8, अशा टोटल 38 जागा आहेत. इलेक्ट्रिकल जो ट्रेड आहे त्याच्या टोटल वॅकन्सी 62 आहे. वायरमॅन जो ट्रेड आहे त्यांची टोटल वॅकन्सी 40 आहे आणि जो कोपा ट्रेड आहे त्याची टोटल वॅकन्सी 24 आहे आणि एकूण जागा 126 आहेत. तुम्ही तिन्हीपैकी फक्त एकाच विभागामध्ये फॉर्म भरू शकता. एकापेक्षा जास्त जेव्हा विभाग तुम्ही फॉर्म भरते वेळेस निवडत असाल त्यानंतर तुमचा फॉर्म बाद होईल. <clears throat> सर्वात मेन म्हणजे तुमचं जे शिक्षण आहे ते आयटीआय पाहिजे. तुम्ही आयटीआय उत्तीर्ण असाल तर हे फॉर्म भरू शकता. फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला मेन ईमेल IDची गरज असेल, त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर असेल. ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरला जाईल. फॉर्म भरते वेळेस तुम्हाला 10वीची मार्कशीट, ITIचे सेमिस्टरच्या सर्व मार्कशीट हे स्कॅन करून सर्व्हरवर अपलोड करायचे आहेत. त्यानंतर तुमचा फॉर्म सबमिट होईल. आणि जेव्हा तुमची निवड पद्धत असेल ही एक कोणत्याही प्रकारच्या परीक्षेद्वारे निवड होण्यात नाही, तर तुमची ही निवड तुमच्या ITIच्या मार्कशीटच्या बेसिसवर निवड असेल. ITIची जी मार्कशीट आहे, ITIला जेवढे तुम्हाला मार्क आहेत त्या पद्धतीने ही निवड पद्धत ठेवण्यात आलेली आहे. तर फॉर्म भरण्याची जो दिनांक आहे तो 20 ऑक्टोबरपासून आहे ते 30 ऑक्टोबर असा 10 दिवसाचा कालावधी उपलब्ध आहे. आणि वयोमर्यादा 18 ते 33 आणि कास्ट रिझर्वेशनसाठी 5 वर्षे जास्तीचे दिलेले आहेत. तर डॉक्युमेंट काय काय लागणार आहेत मग आधार कार्ड लागेल तुम्हाला फॉर्म भरते वेळेस, 10वीची मार्कशीट लागेल, ITIचे मार्कशीट लागतील आणि ITIचे सर्व जे सेमिस्टर आहेत त्या सेमिस्टरच्या मार्कशीट लागतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जर ओपन कॅटेगरी सोडून फॉर्म भरत असाल तर कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला आवश्यक असणार आहे. आणि तिन्हीपैकी फक्त एकाच विभागामध्ये फॉर्म भरायचा आहे. एकापेक्षा जास्त विभाग जर निवडले तर तुमचा फॉर्म आणि उमेदवारी बाद होईल. त्याच्यामुळे ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आता तुमची निवड आहे आणि तुमची आवड आहे की तुम्ही कुठल्या डिपार्टमेंटमध्ये फॉर्म भरणार आहेत ते. वॅकन्सी बऱ्यापैकी आहेत आणि सर्वात मेन गोष्ट म्हणजे हा जॉब परमनंट नाही आहे. हा जॉब अप्रेंटिस बेसिसवर, ट्रेनिंग बेसिसवर म्हणता येईल. एका वर्षाचा कालावधी असणार आहे ह्या जॉबचा. त्याच्यामुळे जे विद्यार्थी MPSC किंवा स्पर्धा परीक्षा करत आहेत त्यांनी हा जॉब न करता आपली स्टडी कंटिन्यू ठेवणं हेच माझं सजेशन असेल. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. ऑनलाईनची जी लिंक आहे ती आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्हाला मिळून जाईल. व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या वेबसाईटची लिंक आहे, तिथे तालुक्यानुसार सर्व व्हॉट्सअप ग्रुप उपलब्ध आहेत. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि नाही आवडला तर डिसलाईक करा.